नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आठ दिवस काम केल्यानंतर फायनली आपला आवडता दिवस आलेला आहे, तो म्हणजे सुट्टीचा दिवस. आणि सुट्टीच्या दिवशी निवांत पुणेकरांसारखं झोपून न राहता आम्ही ठरवलेलं आहे की सकाळी लवकर उठून आपण फिरायला जायचं. तर सगळेजण आवरून तयार झालेलो आहे आणि आता आम्ही निघालेलो आहे पाषाणला. तिथे पाषाणमध्ये पाषाण लेक आहे आणि एक शिव मंदिर आहे, त्या ठिकाणी आम्ही आता जाणार आहे. नीतू पण सकाळी सकाळी उठली, छान आवरून तयार झालेली आहे. हां, हाय कर सरांना. Good morning.
गुल्ली मिल्ली.
अहो हाय करा.
हाय.
छान दिसतंय आज आवरून तयार झाल्यामुळे.
Thank you. Thank you, thank you.
आत्या देखील जाण्यासाठी आवरून तयार झालेले आहेत. हाय करा.
हाय.
सगळेजण आवरून छान तयार झालेले आहेत. बॅग वगैरे पण आम्ही भरलेले आहेत आणि आता चला निघतोय. चला निघूया. बाय करा.
Bye bye.
चल नीतू, चला बाहेर. चला let's go. जाण्यासाठी आपण ही कॅब बुक केलेली, येऊन थांबले कॅब, आता जाऊया. नीतू
Exhausted. Please subscribe. Subscribe.
Smile स्माईल.
क्या आपका म्यूजिक ऐप भी आपको ऐसे ही गाने सुनाता है? तो बस एक रुपए खर्च कीजिए और गाना ऐप का।
Kumari Shreya, WhatsApp कीजिए हमें आपके सवाल on nine five nine four nine eight three nine eight three सुबह छह से आठ ओनली ऑन मिर्ची हिट.
लय भारी. हा. हा, सगळेच. हा, निघतोय. बसली की गाडीत, शांत बसली. हा.
आणि आम्ही पोहोचलेलो आहे मंदिराच्या ठिकाणी. चला आता आतमध्ये जाऊया. हे आहे मंदिराचं प्रवेशद्वार, आतमध्ये जाऊया आता. जय हनुमान.
जय बाप्पा.
खूप छान मंदिर आहे. मंदिराच्या बाहेर भरपूर असा मोठा परिसर आहे जिथे आपण बसू शकतो. हनुमानाचं, शनिदेवाचं दर्शन घेतलं आणि आता दुसऱ्या मंदिरात निघालेलो आहे.
जय बाप्पा.
आता आपण शिव मंदिरात जाणार आहे. शंभू महादेवाचं दर्शन घेतलेलं आहे.
एक झाड आहे ना, ते
टेकव ना डोकं नीतू.
सारखेच मरत आता उन्हाळ्याला पाणी घालून केले जातात.
ओम नमः शिवाय. आजींनी फुलं आणल्यात देवासाठी आणि ती खूपच सुंदर आहेत. दाखवा, मस्त आहे, वास पण छान येतोय. आज बऱ्याच दिवसातून गगनगिरी महाराजांचं दर्शन झालेलं आहे. जय गगनगिरी महाराज, जय गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचं देखील दर्शन झालेलं आहे आपल्याला या ठिकाणी. खूपच सुंदर आणि छान असं मोठं मंदिर आहे हे. मस्त दर्शन झालं, गर्दी नाही, खूप शांतता आहे. हा आहे मंदिराच्या बाहेरचा परिसर. खूप मोठा आवार आहे हा. आणि मंदिराच्या शेजारीच एक तलाव आहे. या तलावाचं नाव आहे पाषाण तलाव. आपल्याला त्या तलावाच्या तिकडे जवळ जाता येते की नाही माहीत नाहीये, विचारूया आपण इथल्या लोकांना. हां,
इथून मागून रोड आहे.
विचारा ना. नीतू, काय करते तू बाळा? या ठिकाणी आपल्याला तलाव दिसतोय. तलावाच्या पाठीमागे सुंदर अशी झाडी आहेत आणि त्याच्याच पाठीमागे डोंगर देखील दिसतोय. लेकच्या साईडला जाण्यासाठी आम्हाला रस्ता मिळालेला आहे. चिखल आहे या ठिकाणी. खूप मस्त वातावरण आहे आजूबाजूला. सकाळी सकाळी आल्यामुळे छान वाटतंय. पक्ष्यांचा देखील आवाज येऊ लागलेला आहे. अरे बापरे, खूप मोठा चिखल आहे. कसं जायचं आता?
नको बा, नको.
अगं ठीक आहे, पुढे लोक गेलेले तिथनं वाट आहे ग.
कुठून?
इकडून तुला वाट आहे आतनं थोडं.
थोडंसं आपल्याला पाला पाचोळ्यातून चालत जावं लागतं. पाऊस पडल्यामुळे चिखल झालेला आहे. एखाद्या जंगलामध्ये आल्यासारखं वाटतंय.
खूपच छान परिसर आहे हा, वातावरण पण एकदम मस्त आहे, फिरायला मजा येते. या ठिकाणी लाकडाचंच बेंच बनवलेला आहे बसण्यासाठी. तर आता आम्ही या ठिकाणी बसतो आणि नाश्ता करतो. या ठिकाणी आपल्याला सुंदर अशी बांबूची झाडं बघायला मिळतात आणि त्यांचा आकार पण छान बनलेला आहे. तलावाच्या कडेने चालत निघालेलो आहे आपण. बाबा आणि नित्तूचं या ठिकाणी रील बनवायचं चालू आहे. पाषाण लेकचं नाव ऐकलं होतं, आज पाहिला पण छान वाटतं इथं येऊन. मस्त असा निसर्गरम्य परिसर आपल्याला पुण्यात बघायला भेटतोय, यात खूप आनंद वाटतोय. जंगल ट्रेक केल्यासारखं आम्हाला फील यायला लागलेला आहे. थोडा थोडा चिखल आहे.
मोठा आहे की गं तलाव, आपण किती चालतोय तर आहे तलाव.
हम्म, हायवेच्या जवळच एवढा सुंदर परिसर असेल याच्यावरती विश्वासच बसत नाही. गाड्यांचा आवाज देखील येतोय, पण थोडा थोडा आहे, त्याच्यापेक्षा जास्त इथं पक्ष्यांचाच आवाज येतोय. आम्ही फोटो काढतोय तर नित्तू बाबांना फोटोमध्येच येऊ देईना झालीये. ती म्हणते तिलाच एकटीला काढायची आईसोबत फोटो. घेऊया ना बाबांना. कसं वाटलं?
छान वाटलं.
मस्त आहे ना हे ठिकाण?
हो.
इकडे बघ पिलू. फिरून झालेलं आहे, मस्त लोकेशन आहे हे, नक्की सगळ्यांनी भेट द्यायला पाहिजे. आणि आता आम्ही दुसऱ्या ठिकाणी निघालेलो आहे. nikhilने आणखी एक मंदिर बघितलेलं आहे, त्या ठिकाणी जाऊया आपण. इथून बाहेर पडताना देखील खूप झाडं आहेत, मस्त या ठिकाणी फुलं आलेली दिसत आहेत. कुठे गेली तिथली? या ठिकाणी झोका आहे, घसरगुंडी आहे मुलांसाठी.
तिथंच करायचं
आत्या देखील त्यांची झोक्यावर बसण्याची हौस पूर्ण करून घेत आहेत.
येऊ द्या, येऊ द्या, सोडा.
लहान आहे ग. त्या त्या घसरगुंडी खेळायचं का?
<laughs> नीतू घसरगुंडीवरून थोडीशी घसरली, आता नको म्हणते घसरगुंडीवर जायला.
चल की खेळ.
कसं वाटतंय झोक्यावर? गाणं म्हण ना नीतू. झो झो झोपाळा ने उचला आभाळा, झोका जाई वर वर, वारा येई भर भर.
म्हण. वर बघ वर.
पाषाण तलाव या सुंदर ठिकाणाला भेट देण्याची वेळ सकाळी सहा ते दहा आणि दुपारी दोन ते चार आहे. आता आम्ही पोहोचलेलो आहे पाषाण तलावापासून जवळच असलेल्या अहोबिला बालाजी मंदिरामध्ये. इथून आतमध्ये मंदिरात जाण्यासाठी रस्ता आहे. सोसायटीच्या मध्येच हे मंदिर आहे. चला आता मंदिरात जाऊ आणि दर्शन घेऊया. मंदिरात छान दर्शन झालं, आरती देखील मिळाली आम्हाला. आता घरी निघतोय. गाडी बुक केली होती, गाडी आली आपली. घरातून निघालेलो, आता बारा वाजलेत. एवढ्या वेळात आम्ही बाहेरून फिरून आलो. नित्तू गाडीतच झोपली.
चला.
बाहेरून फिरून घरी आलोय. घरी येऊन फ्रेश झालो. आता इडली केलेली होती, त्यालाच मी फ्राय केलाय, तर खाऊन घेऊया अगोदर. फ्राईड इडली आपली तयार आहे. या ठिकाणी नित्तू आता सगळ्यांसाठी ढोकळा बनवते. हा झालं, आता टॅप टॅप करून झालं. ते आता शिजायला ठेवूया. ढोकळ्यासोबत खायला चिंचेचं पाणी पाहिजे, तर ते आणायला मी आणि नित्तू आता दुकानात जातोय. Let's go. Dhokla तयार झालेला आहे. या सगळ्यांनी ढोकळा खायला. नाही इकडे बघ नित्तू, नित्तू.
हो.
<laughs>
कशाला एवढी पावडर लावली? हं?
नित्तूला घेऊन बाहेर निघालेलो आहे. नित्तूचा आज हेअर कट करायचा. हेअर कट म्हणजे तिला पूर्ण टकलच करायचा, कारण नित्तूची केस ना जरा कुरळे कुरळे येत आहेत. मला वाटतंय की केस जरा जास्त वेळा कापले तर ते स्ट्रेट येतील, त्यासाठी मी तिचा टक्कल करते. बघूया आता कसे येतात ते. Are you ready?
नीतू इकडे. नीतूचा टक्कल झालेला आहे करून आज. छान दिसतोय पिल्ल्याला. ए पिल्लू बघू. नीतूला खेळायचं आहे. काय खेळणार बाबू? बर, नीतू तिचा अभ्यास करते आता. ती दाखवते आपल्याला तिच्या पुस्तकातलं काय काय आहे ते. सांग नीतू, काय आहे? मोठ्याने. काय आहे हे? पुढे. Okay, good. Good. झाला अभ्यास? छान छान छान. आजच्या सुट्टीचा दिवस संपलेला आहे. आता झोपायचं, उद्या उठून परत ड्युटीला जायचं. आठवडाभर एकच शेड्यूल राहणार. परत परत पुढच्या येणाऱ्या सुट्टीची वाट बघायची. तर चला मग, बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
Bye bye.
Bye bye, good night. उद्या पुन्हा भेटूया.
Bye.
<laughs> मी तुझी स्पेशल किस्सी आईसाठी.